नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतोय. आजचे महत्वाचे घडामोडी मित्रांनो, आज तारीख आहे 23 मे. 23 मे चे महत्वाचे आपल्याला अपडेट्स बघायचे आहेत. 23 मे चे आपल्याला सर्व काही पॉइंट्स क्लिअर करायचे आहेत. मित्रांनो, 23 मे चे सगळेच्या सगळे पॉइंट आपण कव्हर अप केले तर आपल्याला प्रत्येक गोष्ट महत्वाची आपण कव्हर अप करूया. ओके, स्टार्ट करूया मित्रांनो. आजचा पहिला पॉइंट आहे, आज जरा थोडस मागे पुढे झालं असणार आहे, ठीक आहे, ओके. हा, आजचा दिवस आहे 23 मे, जागतिक कासव दिन आहे, लक्षात ठेवा. जागतिक कासव दिन 23 मे रोजी आपण साजरा करतो आणि आपल्याला पहिला आजचे सगळे आपण दिवस पाहतोच आपण रोजच्या रोज, ठीक आहे. 1 मे महाराष्ट्र, 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, 2 मे जागतिक टुना दिन, 3 मे जागतिक पत्रकार, 4 मे जागतिक अस्थमा, 5 मे जागतिक पोर्तुगाल भाषा दिन, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिन, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिन, 10 मे जागतिक मातृ दिन आणि 12 मे मदर्स डे आणि 15 मे आंतरराष्ट्रीय परिवार दिन, है ना. आणि काय सांगता येईल, 16 मे जागतिक शांतता एकत्र राहण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिन, 18 मे आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस सुद्धा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, ठीक आहे. संग्रहालय दिवस सुद्धा आहे आणि 20 मे जागतिक मधमाशी आणि 21 मे दहशतवाद विरोधी दिन आहे, ठीक आहे, ओके. चला, आजचा आता बघितलं आपण 23 मे हा जागतिक कासव दिन म्हणून आपण साजरा करतो. ओके, चला आजचा पहिला पॉइंट आहे की बाबांनो आंतरराष्ट्रीय चहा दिवस 21 मे रोजी साजरा केला जातो. किती? 21 मे आंतरराष्ट्रीय चहा दिवस आहे ना. तर आपण जर बघितलं आंतरराष्ट्रीय चहा दिवस दरवर्षी 21 मे रोजी साजरा केला जातो. चहा कामगारांच्या सुरक्षित कामाची परिस्थिती, वाजवी व्यापार आणि चहाचे उत्पादन सुधारण्यासाठी शाश्वत वातावरण याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस ओळखला जातो. 21 मे जागतिक चहा दिन, आंतरराष्ट्रीय चहा दिन. 2005 मध्ये भारतातील दिल्ली येथे पहिला आंतरराष्ट्रीय चहा दिवस आयोजित करण्यात आला 2005 मध्ये, है ना. भारतीय उत्पादित होणाऱ्या एकूण चहापैकी 80% चहा देशाअंतर्गत लोक वापरतात, इतका आपल्या देशात चहा पितात, ठीक आहे. चलो पुढे नेक्स्ट पॉइंट मित्रांनो, पहिले श्री शिवचरित्र साहित्य संमेलन, पहिले शिवचरित्र साहित्य संमेलन मित्रांनो जळगाव मध्ये होणार आहे. कुठे? जळगाव मध्ये होणार आहे. पहिले श्री शिवचरित्र साहित्य संमेलन जळगाव येथे 26 ते 29 जून पर्यंत नूतन मराठा महाविद्यालयात जळगाव मध्ये साजरा केला जाणार आहे. हा उद्देश शिवचरित्र सकारात्मक रीतीने पुढील पिढीस हस्तांतरित करावे आणि विश्वातील पहिले शिवचरित्र साहित्य संमेलन नूतन मराठा विद्यालयात आयोजित करण्यात येणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 या दिवशी रायगडावर झाला होता आणि 2024 मध्ये मित्रांनो त्याला 350 वर्ष पूर्ण होत आहेत. आमच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होत आहे. ओके, चलो पुढील पॉईंट मित्रांनो. हा, दरवर्षी 20 मे हा दिवस जागतिक निर्वासित दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक निर्वासित दिन है ना. हा दिवस 20 मे 2001 रोजी प्रथमच साजरा करण्यात आला. 2001 मध्ये 1951च्या निर्वासित अधिवेशनाचा 50वा वर्धापन दिन म्हणून देखील साजरा केला जातो. आणि 1951च्या निर्वासित करारावर स्वाक्षरी केलेली नाही, परंतु 1981 पासून UNHCR मध्ये सक्रिय आहे. मित्रांनो लक्षात ठेवा की 1951 पासून हा दिवस साजरा करण्यास सांगितला, परंतु 1981 ला सही झाली आणि 2001 मध्ये 1951च्या निर्वासित अधिवेशनाचा 50वा वर्धापन दिन देखील साजरा करण्यात आला. निर्वासित दिन लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 20 मे हा दिवस आपण निर्वासित दिन म्हणून साजरा करतो. ओके, चलो पुढील पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, ठीक आहे. <clears throat> हा, तुम्हाला सर्वांना हे माहिती असेल की सात्विक साईराज आणि रँकी रेड्डी, सात्विक साईराज रँकी रेड्डी आणि चिराग शेट्टी है ना, हे दोन जोडी जगातील विश्वातील क्रमांक 3 वरती खेळापटू आहेत, लक्षात ठेवा. आणि यांनी खूप महत्वाचं काम केलंय की बॅडमिंटन जोडी आहे, लक्षात ठेवा, जगात तिसऱ्या क्रमांकाची आहे आणि त्यांनी थायलंड ओपन 2024 हे आपल्या भारतीय नावावर कोरलेलं आहे. थायलंड ओपन 2024 बॅडमिंटन स्पर्धा लक्षात ठेवा, पुरुष दुहेरी विजेतेमध्ये जिंकून आपले नाव वैभवात कोरले, लक्षात ठेवा. 19 मे 2024 रोजी झालेल्या अंतिम सामन्यात आपले सात्विक आणि चिराग ह्या दोघांनी बाजी मारली आणि आपलं थायलंड ओपन 2024 हे जिंकलेलं आहे. आणि खासियत काय, डायनामिक जोडीन 46 मिनिटे चाललेल्या सामन्यात चेन बो यांग आणि ली ल्यू यू चीनी जोडीचा पराभव केला आणि आपल्या नावे थायलंड ओपन 2024 आपल्या नावे केला. आणि चिराग शेट्टी आणि तुम्ही सात्विक बघता तर हे दोन व्यक्तिमत्व आहेत आपल्या समोर, लक्षात ठेवा. आणि ह्या दोघांनीच आपल्या भारताचं नाव उज्ज्वल केलं. ठीक आहे, ओके, चला पुढे. German tennis star Alexander Zverev है ना, झेरवे हे व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा. दुसऱ्यांदा इटालियन ओपन एकेरीचे विजेतेपद पटकून इतिहासात आपले नाव कोरले, म्हणजे सेकंड टाइम त्यांनी जिंकले, लक्षात ठेवा. आणि काय सांगता येईल, आपल्या 25 वर्षी खेळाडूने मास्टर अंतिम फेरीत सहभागी झालेल्या चिलीच्या निकोलस जॅरी यांचा पराभव करून आपल्या नावे, लक्षात ठेवायची गोष्ट, आपल्या नावे इटालियन ओपन टेनिस स्पर्धा त्यांनी जिंकलेली आहे. ओके, चल पुढे नेक्स्ट पॉईंट जाऊया आपण. ठीक आहे, पॉईंट नेक्स्ट. ठीक आहे, नवी दिल्ली येथे भारतीय स्पर्धा आयोग है नाही का. आता भारतीय स्पर्धा आयोग जर आपण बघितलं गेलं तर लक्षात ठेवा, भारतीय स्पर्धा आयोगाच्या 15व्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलतात की जगभरातील सर्व स्पर्धा नियामक डिजिटल मार्केटच्या उदयोन्मुख ट्रेंडशी झगडत आहेत. म्हणजे जगात जेवढ्या स्पर्धात्मक ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या लक्षात ठेवायची गोष्ट आहे, उदयोन्मुख ट्रेंडशी झगडत आहेत असं मत होतं. आणि त्यावेळेस आपल्या 15व्या भारतीय स्पर्धा आयोगाच्या 15व्या स्थापना दिनानिमित्त भारताचे अटर्नी जनरल आर व्यंकटरामन हे सुद्धा उपस्थित होते. आणि Competition Commission of India CCI म्हणतो आपण, भारत सरकारची एक वैधानिक संस्था आहे जी स्पर्धा कायदा 2002 ची अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदार आहे. त्याची स्थापना मार्च 2009 मध्ये करण्यात आली होती. मार्च 2009 मध्ये स्थापन करण्यात आली ते लक्षात ठेवा. भारतीय स्पर्धा आयोग लक्षात ठेवायची गोष्ट, आपण त्याला म्हणतो कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया. ठीक आहे. आता ही स्थापन करण्याचा मागचा उद्देश काय होता? जर मी अभ्यासलो तर राघवन समितीच्या शिफारसीनुसार मक्तेदारी आणि प्रतिबंधात्मक व्यापार व्यवहार कायदा 1969, त्याला आम्ही MRTP कायदा म्हणतो, तो रद्द करण्यात आला आणि त्या जागी 2002चा कायदा काय आला की बाबा जागतिक स्पर्धा कायदा, हा कायदा आला, लक्षात ठेवा. आणि या आयोगाचे अध्यक्ष आणि 6 सदस्य असतात ज्यांची नियुक्ती केंद्र सरकार करते. आणि आयोग हा एक अर्ध न्यायिक संस्था आहे, पूर्ण न्यायिक संस्था आणि अर्ध न्यायिक संस्था आहे आणि जी वैधानिक अधिकाऱ्यांना मते देते आणि इतर प्रकारने देखील हाताळते. अध्यक्ष आणि इतर सदस्य पूर्ण वेळ सदस्य असतात त्याचे, है ना. आणि 2002च्या कायद्यानुसार स्थापन झाला. MRTP कायदा 1969चा तो रद्द होऊन 2002चा कॉम्पिटिशन ऍक्ट आला. लक्षात ठेवा, आपल्याला माहित असावं की असे प्रश्न पेपरला 100% पडतात आणि तो 15वा वर्धापन दिन आपण साजरा करतोय. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ओके, आता कोण ओळखत नाही फोर्ब्सच्या यादी रोनाल्डो अव्वल, नाही का? आता रोनाल्डो अव्वल हो आहे, ऍक्च्युली तो आता रिटायरमेंटला 1939 इयर्सचा व्यक्ती असून सुद्धा तो आजही जगात फोर्ब्सच्या यादीमध्ये फर्स्ट नंबरला आहे, सर्वाधिक कमाई करण्यामध्ये असा एक व्यक्तिमत्व आहे, लक्षात ठेवा, जो स्पोर्ट्स पर्सन आहे. ठीक आहे, हा क्रिस्टियानो रोनाल्डो त्याच्या कारकिर्दीच्या संध्याकाळच्या जवळ असूनही फोर्ब्सच्या जगात सर्वात कमाई करण्याच्या खेळाडूच्या यादीत अव्वल स्थान त्यांनी मिळवलेलं आहे. सौदी अरेबियातील त्यांच्या महत्वपूर्ण कमाईमुळे त्याला चौथ्यांदा म्हणजे 4 टाइम लक्षात ठेवा, फोर्ब्सच्या मते रोनाल्डोने गेल्या वर्षभरात 260 दशलक्ष डॉलर्सची कमाई केली आणि सलग चौथ्या वर्षी तो पहिल्या क्रमांकावर आहे कमाईमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पुढील भाग. ठीक आहे, क्रिस्टियानो रोनाल्डो फर्स्ट नंबर लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, फुटबॉल प्लेअर आहे. ठीक आहे, हा जॉन रेहम गोल्फ आहे आणि लिओन मेस्सी आपण त्याला काय फुटबॉल प्लेअर आहे. लेब्रॉन जेम्स बास्केटबॉल आहे ना, गेनिस अँटो है ना बास्केटबॉल आणि केलियन मबाप्पे म्हणजे हा कोण आहे हे सुद्धा लक्षात ठेवा, फुटबॉल प्लेअर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे रोनाल्डो, जॉन, लिओन, लेब्रॉन, गेनिस आणि कॅलियन लक्षात ठेवायची गोष्ट आहे. म्हणजे सिक्वेन्स आहे, 1 नंबरला आहे, 2 नंबरला आहे, 3 नंबरला आहे, 4 नंबरला आहे, 5 नंबर आणि हे किती 6 नंबर, मिनिमम 6 तरी आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट पॉइंट मित्रांनो, नेक्स्ट पार्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, हा चल भारतीय शेअर बाजाराने प्रथमच 5 ट्रिलियन डॉलरचा टप्पा गाठला. भारताच्या शेअर बाजाराने 414.75 लाख कोटी म्हणजे 5 ट्रिलियनचा टप्पा गाठला आहे. जगातील पाचवा सर्वात मोठा काय बनला? शेअर मार्केट बनला आहे, जगातील पाचवा. मग आपण जर बघितलं तर भारताने 1 ट्रिलियन डॉलरचा टप्पा केव्हा गाठला होता? 28 मे 2007 रोजी. आणि 2 ट्रिलियनचा 16 मे 2017, 3 ट्रिलियनचा 24 मे 2021 आणि 4 ट्रिलियनचा 29 नोव्हेंबर 2023 रोजी टप्पा गाठला होता. आणि आता पाचवा टप्पा गाठतोय, 414.75 लाख कोटी म्हणजे 5 ट्रिलियन डॉलरचा टप्पा गाठलेला आहे. 27 पर्यंत भारत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याची अपेक्षा आहे आणि 2030 पर्यंत मार्केट कॅप 10 ट्रिलियन पर्यंत पोहोचेल असे मानले जाते. सध्या 2024 मध्ये आपण पाहायला गेलं तर किती 5 ट्रिलियनचा त्यांनी टप्पा गाठला आहे आणि असं टार्गेट आहे की जागतिक लेवल असं टार्गेट आहे की भारत 10 ट्रिलियन डॉलर हे टप्पा गाठेल 2030 पर्यंत असं, आणि म्हणतात जागतिक लेवलला आपण तिसऱ्या क्रमांकावर येऊ हे असं सुद्धा निश्चित आहे. ठीक आहे, चलो पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. ठीक आहे, हा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक 2024 नाही का, WEF ने जाहीर केलेल्या ताज्या निर्देशांकात भारत 39व्या स्थानावर पोहोचलाय आहे ना, 39 नंबरवरती आहे. आणि पहिला कोण आहे? स्पेन आहे. सेकंड कोण आहे? जपान आहे. थर्ड कोण आहे? फ्रान्स आहे. आणि फोर्थ नंबर कोण आहे मित्रांनो? ऑस्ट्रेलिया आहे. 4 देश आहेत आणि भारत 2021 मध्ये 54व्या क्रमांकावर होता, आता 39व्या क्रमांकावरती आहे. देशाचा एकूण प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक 2019च्या पातळीपेक्षा 2.1% सुद्धा कमी आहे, त्या मानाने सुद्धा कमीच आहे. आणि सहावा जर्मनी, युके, चीन, इटली, स्वित्झर्लंड, 10 देश आपण सिक्वेन्स घेतले, त्यात भारताचा क्रमांक किती? 39वा लक्षात ठेवा, 39 नंबर आहे भारताचा. ओके, चला काही प्रश्न. कालचा प्रश्न होता की नुकतीच जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर करणारी सर्वात वयोवृद्ध भारतीय महिला कोण बनली आहे? तर उत्तर होतं ज्योती अत्रे. कोण? ज्योती अत्रे बनलेत, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न आपल्याला सांगायचं आहे ऑप्शन म्हणजे कमेंटमध्ये, नुकतीच AK 203 assault rifle भारतीय लष्कराला कोणाच्या सहकार्याने सुपूर्द करण्यात आली? ऑप्शन आहे रशिया, अमेरिका, फ्रान्स, जर्मनी. कमेंटमध्ये नक्की सांगायचं मित्रांनो की याचं उत्तर काय असावं. पुढील प्रश्न मित्रांनो, ठीक आहे, अलीकडेच ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडियाचे प्रायोजक कोण बनले आहेत? तर उत्तर आहे पुमा कंपनी बनली आहे. कोण? पुमा इंडिया कंपनी बनली आहे.
पुढे, अलीकडे कोणत्या राज्याने AI चलित वाहतूक व्यवस्था प्रणाली सुरू केली? आसाम, महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात. तर उत्तर आहे आसाम. लक्षात ठेवा. काय उत्तर? आसाम. ठीक आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, हा, अलीकडेच भारत सरकारच्या पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभागाने लस कोल्ड चेन व्यवस्थापनासाठी कोणाशी करार केलाय? तर उत्तर आहे UNDP सोबत केलाय. ठीक आहे. UNDP आपल्याला काय वाटेल, हो किंवा IMF असेल तर नाही, UNDP सोबत केलाय, है ना. United Nation Development of Programme, लक्षात ठेवा. पुढे, अलीकडेच कॉन्स ब्लांका बुद्धिबळ 2024 कोणी जिंकली आहे? तर उत्तर आहे मॅग्नस कार्लसन यांनी जिंकली आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, की नारायण वाघुल यांनी नुकतेच निधन झाले, त्यांना कोणत्या वर्षी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? तर उत्तर आहे 2010. उत्तर आहे 2010. आणि लास्ट क्वेश्चन आजचा मित्रांनो, युनिसेफच्या मदतीने अलीकडेच आपत्ती व्यवस्थापन प्लॅटफॉर्म विकसित केले आणि ड्रीम्स DRIMS कोणी सुरू केले? तर उत्तर आहे मित्रांनो आसाम राज्याने सुरू केले. कोणी सुरू केले? आसाम राज्याने सुरू केले. लक्षात ठेवा. हे सगळेच्या सगळे पॉईंट आपण आजचे करंट अफेअर बघितले मित्रांनो. प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे आणि प्रत्येक प्रश्नाचा आपण अभ्यास नीट केला तर आपल्याला नक्की यश मिळेल मित्रांनो. आणि ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यासाचा आपण परिपूर्ण अभ्यास करावा. ठीक आहे. आपण नक्की उद्या 6:30 वाजता भेटूया. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you मित्रांनो.